सुमारे 2 वर्षांपूर्वी एका माजी संचालकाच्या तक्रारीवरून येथील बाबाजी दाते महिला बँकेतील कर्ज घोटाळा पुढे आला होता. त्यामध्ये बँकेच्या तत्कालीन मुख्याधिकारी सुजाता महाजन यांच्यासह काही अधिकाऱ्यांना आरोपी बनविण्यात आले होते. दरम्यान न्यायालयाने या प्रकरणात सुजाता महाजन यांचा अटकपूर्व जामीन फेटाळला आहे. स्थानिक बाबाजी दाते महिला सरकारी बँकेत 2022 मध्ये माजी संचालक सुरेश शिंदे पाटील यांच्या नावाने लाखो रुपयांचे कर्ज उचलण्यात आले होते. बनावट दस्तऐवजाच्या आधारे हे कर्ज प्रकरण मंजूर करण्यात आले होते. ही बाब सुरेश शिंदे यांच्या लक्षात येताच त्यांनी या प्रकरणी अवधूतवाडी पोलिसात तक्रार दिली होती. त्यावरून बँकेच्या तत्कालीन मुख्याधिकारी सुजाता महाजन यांच्यासह काही संचालक व अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. त्यानंतर हे प्रकरण तपासासाठी आर्थिक गुन्हे शाखेकडे पाठविण्यात आले. मात्र गेल्या 2 वर्षात महाजन आणि अन्य आरोपींना अटक करण्यात पोलिसांना यश आले नाही. दरम्यान अलीकडेच महाजन यांच्यासह त्या गुन्ह्यात सामील काहींवर पुन्हा सुमारे 241 कोटींच्या कर्ज घोटाळ्यात गुन्हे नोंद करण्यात आले. त्यामुळे त्यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. त्यामुळे त्यांनी 2 वर्षांपूर्वीच्या गुन्ह्यात अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी येथील न्यायालयात अर्ज केला होता. या अर्जावर जिल्हा व सत्र न्यायाधीश ए. ए. लाऊळकर यांच्या न्यायालयात सुनावणी झाली. सुनावणी दरम्यान न्यायालयाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकला. तसेच महाजन यांचा जामीन अर्ज फेटाळून लावल्याची माहिती सरकारी पक्षाकडून युक्तिवाद करणारे अतिरिक्त सरकारी अभियोक्ता अनिल कुमार वर्मा यांनी दिली आहे. महाजन यांचा जामीन अर्ज फेटाळला गेल्याने या गुन्ह्यात सामील अनेकांना अटकेच्या भीतीने धक्का बसलाय.